हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार आणि हा आजचा ब्लॉग आहे. तर इथं मी थोडं बाहेर अंडे फेकायला गेली होती. म्हणजे आम्ही आमच्याकडं कोंबडीचा फार्म आहे आणि आम्ही पिल्लं पण काढतो, अंडे पण विकतो, सगळं काही करतो. तर इथं अंडेच फेकून आली आहे मी. आणि अंडे असं का झालं तर आम्ही कोंबडी बसवली होती. कोंबडी पंधरा दिवस बसली अंड्यांवर आणि नंतर अचानक ती बसतच नव्हती. कारण असं झालं का दुसऱ्या कोंबड्या त्याच्यात अंडे द्यायच्या. तर इथं करत आहे आम्ही डाळ. आज वरण करायचं ठरवलं आहे. तर पा फोडणी आम्ही कशी देतो, म्हणजे हा माझा नवरा हा अशी फोडणी देतो, उटपटन फोडणी चमच्यामध्ये दिली आहे. तर घाईघाईमध्ये चमचाच ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यात तेल टाकले, मिरची पावडर, लसूण सगळं टाकलं आहे. मी डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी देते. तर इथं आमची डाळ तयार आहे आणि इथं दुसरी भाजी करायची आहे, तिचा मसाला होतोय. म्हणजे एक सुकी भाजी आणि एक पातळ डाळ. तर तुम्हाला तर हे माहिती आहे, आमच्या इथं माणसं पण आहेत कामाला, तर त्यांचं जेवणसुद्धा मलाच करावं लागतंय. तर कधी कधी जास्त असतं, कधी कमी असतं. तर इथं भाजी आहे आणि इथं वरण बनवलं. तर कोथिंबीर टाकून घेते आता. आणि याच्यासोबत बनवलं आहे बाजरीच्या भाकरी, कारण आता थंडी आहे आणि थंडीमध्ये गरम गरम बाजरीच्या भाकरी छान लागतात.
आज कुकरमध्ये डाळ केली. हे मंडळी बघा मी किती सुंदर भाकरी बनवते.
आणि तसं पण जास्त माणसं आहे, म्हणजे दोन जास्त म्हणजे पाच सात माणसे आमच्या इथं.
पूर्ण पोळपाट भर.
तर मग मी संध्याकाळचं बाजरीच्या भाकरीच करते, कारण खायला पण गरम असतात आणि शरीराला ते गरम करतात, ऊब देतात.
मला पण भाकरी येतात बरं का, पण मी रोज भाकरी नाही करत, कधी कधी करते.
आणि.